मला तर म्हणायचं की मुख्याधिकारी नगर परिषद मुदखेड यांच्यावर गुन्हा दाखल करावा जाळपोळीचा, असं मला स्पष्ट वाटते. जोपर्यंत असं करणार नाही तोपर्यंत हे अधिकारी सुद्धा हे ह्याच्यावर ठिकाणावर येणार नाही.
ज्या पद्धतीनं या अंडरब्रिजच्या बाजूला सोनटक्के बंधू यांचं जे दुकान जळालं रात्री दोनच्या सुमारास, त्या ठिकाणी देखील अशी दुर्घटना झाली, त्यांचे पंधरा ते वीस लाखाचं नुकसान झालं अशी त्यांची प्रतिक्रिया आहे.
हा हो, बरोबर आहे, नुकसान झालं, मला समजलं ते
त्यामध्ये नगरपालिकेची फायर ब्रिगेड गाडी असून देखील आपल्या कामाला आलेली नाही, त्यामध्ये कोणाचा मुख्य भूमिका असेल?
नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. फायर ब्रिगेड कशा करताय? फायर ब्रिगेड ठेवण्याचा अर्थ कोण्याही वेळेस कोण्या मिनिटाला रात्री बेरात्री आग लागू शकते, शॉर्ट सर्किट होऊ शकते वेगळ्या वेगळ्या कारणानं. आणि ती जे वस्तू ठेवलेली आहे फायर ब्रिगेडची, ते काही शो पीस नाही, देखावाची वस्तू नाही आहे. आणि फरलांगच्या अंतरावर आहे माझ्या माहितीप्रमाणे त्या दुकानापासून नगरपालिका. आणि त्या ठिकाणी मला जी माहिती मिळाली अशी की बऱ्याच लोकांनी ढकलून ढकलून त्या गाडीला चालू करायचा प्रयत्न केला, पण ती गाडी काही चालली नाही, तिचं मेंटेनन्स नाही, काय बिलं उचलून खाल्ले असतील त्यांचं त्यांना माहिती देवाला.
गावाच्या एक बारही कामात आली नाही ती.
गावामध्ये कधी एकदा ती गाडी आली नाही आणि त्याच्यामुळं त्या बिचाऱ्याचं पंधरा लाखाचं नुकसान झालं. मला तर म्हणायचं की मुख्याधिकारी नगर परिषद मुदखेड यांच्यावर गुन्हा दाखल करावा जाळपोळीचा, असं मला स्पष्ट वाटते. जोपर्यंत असं करणार नाही तोपर्यंत हे अधिकारी सुद्धा हे ह्याच्यावर ठिकाणावर येणार नाही. आता अर्धा फूटची गाडी आली तिथून येजेपर्यंत काय राहते, अशी परिस्थिती आहे. आंधळ दळायले कुत्रं पीठ खायले, आंधळ दळायले कुत्रं पीठ खायले, अशी अवस्था आहे. काय सांगावं.